हा झाला आपला ट्रॅप रेडी, लगेचच इन्स्टंट ट्रॅप रेडी. मासेच मासे आहेत सगळे. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 11:30 झाले सकाळच्या आणि आपल्याकडे एक थोडासा भन्नाट प्लॅन आहे. आपण चाललोय छोटे मासे पकडायला व्हाळात ट्रॅपने. तर ट्रॅप बनवूया बरणीचे, सगळं सामान घेऊन इलेलो आहो, टेन्शन नाही आहे. तर छोटे मासे पकडूया व्हाळात आणि थोडेसे त्यातले ना लाईव्ह बेट यूज करूया मग नंतर समुद्रावर जाऊन. तर आपण धरणावरती येतो ना जेव्हा आपण, तेव्हा इकडे पाय जरी पाण्यात ठेवले ना की खूप मासे येतात, म्हणजे दांडका येतात छोट्या छोट्या. तर त्यातल्या जरा जरा मोठ्या आहेत ना त्या ठेवून देऊया, आधी ट्रॅपमध्ये जायला हव्या. तर ट्रॅप बनवायचे आहेत अजून भावेश, नाहीतर आज ट्रॅप बनवणार म्हणून मासे गायब झालेले असतील.
दिसत नाही.
तू तिथे बस फक्त, जरा बस बघूया भावेश, तिथे बस जरा, मासे येतात जमा होतात का बघूया तुला बघून.
कशा नाही, एक ह्या टाक फक्त, एवढं टाकून दे.
हा एक काहीतरी टाक भावेश जरासा.
दाणो टाक तेवढ्याचो तिखट म्हणून.
अच्छा, भावेशने टाकला चिवडा माशांसाठी, पण माशांनी ढुंकून बघितला नाही. हां, आत्ता खाली गेला ना, आत्ता आले मासे ते बघा, आत्ता मासे जमा होतील. हा, तोपर्यंत आपण ट्रॅप बनवूया. ऊन तर वावत नाही.
आता सुरुवात झाली, आता झाली सुरुवात.
हा, आत्ता मासे आले बघा खूप सारे, पण छोटे छोटे आहेत. लगेच ट्रॅप बनवूया.
जागेवर माझ्याच बसतोय जागा माझ्याच नावावर केलेली आहे, नावच लिहून ठेवले.
तिकडे जाऊन बसतो सावले का? हा सावले. इकडे रोशन आहे.
होल कशाने बांधणार?
असा क्रॉस मार त्यालाच काप बरणीला. आपल्याला काय,
एका बुचाक मारतो ना
आधी बुचा कापून घे सगळ्यांची. हे घे, याची बुचा आधी कापून घे सगळ्यांची. तर दोन बरण्या आणल्यात आणि त्याच्यामध्ये छोट्या छोट्या बॉटल्स आहेत, त्या आम्ही जमवून आणल्या रस्त्याने येता येता. तर भावेश त्याचं काय लागेल आपल्याला, फक्त तोंड.
तोंड घ्या घ्या दाखवतो तोंड.
लगेच स्वस्त्यातला ट्रॅप बनवूया, fish trap.
तवसर
हे ट्रॅपचं तोंड, बाटलीचं बूच, म्हणजे दोन दोन ट्रॅपला तोंड लावूया, दोन दोन एंट्रन्स लावूया.
आणि त्या बाटल्या ठेवून दे तिथे, नंतर बघूया त्या काय विषय देतो.
किधर मारने काय बोल. आमने
हा एक होल मारून आणला घरूनच, पण जास्त आम्ही तकलीफ घेतली नाही, बोललो कापूया डायरेक्ट. आणि
सामने नको मारूया, नाही तर इकडं तिकडं बाहेर यायचा ना.
<laughs> दोन तोंड लाव फक्त, इथे एक लाव आणि त्याच्या क्रॉस लाव, इथे लाव कुठेतरी, इथे मार, मार्किंग करीत त्याच्यात फक्त आपल्या काय.
तात नाही तर कसा
शाबास, क्रॉस मार असा आणि तसा जायला पाहिजे इझिली त्याच्यात थोडंसं प्रेस करून जरा वाढव.
नंतर वाढवतो, खै पण जात ते ना.
हे बूच याच्यामध्ये टाकायचं, हे ना कमी कापलान मेस्त्री ना तू, तुका अंदाज नाही.
प्लॅस्टिक मिस्त्री नाही मी.
हे बघा एक तोंड झालंय, ते पण टाक ना ह्याच्यात. हा होल घरूनच मारून आणलाय. ओके, तर ही तोंड झाली दोन ट्रॅपची, हा एक तोंड आणि हा एक तोंड. झाकण लावूया.
बघा
हा झाला आपला ट्रॅप रेडी, लगेचच इन्स्टंट ट्रॅप रेडी. आणि ह्या भरणीला पण सेम कापूया. ओके डन. अजून एक काप तिथे.
थोडा खाली मार.
रोशन ना बघताय एकदम टक लावून. रोशन काय एवढा बघतोस ते का टक लावून, सांग जरा.
काय नाही रे, जादू वाटता वाटलं.
माडावर ना नारळ दिसत नाहीत, बऱ्याच दिवसानंतर माडावर नारळ दिसत नाही, नाहीतर दोन तीन दोन तीन तरी नारळ दिसायचेच दिसायचे. लवकर भावेश, मासे वाट बघतायत आपली.
आमने सामने झालं की काय, थोडं वर खाली ठेवले म्हणून.
बरोबर, चल. झालं, दाखव.
भेटला
दोन्ही ट्रॅप रेडी. आता काय करायचं माहिती आपल्याला, याच्यामध्ये टाकायचं गव्हाचं पीठ आणि थोडंसं चिवडो टाकूचो भावेश, खावचो ना या,
हो, मग खाऊ पण आणलं.
जरा जरासं टाक याच्यात. हा चिवडा टाकूया जरासाच, फक्त जरासाच टाक रे भावेश, आणि बाकीचो खा मग आता काय सांगणार.
जरासं टाकलं, तापण घेऊन ये, तापण घेऊन ये.
माका पण दाखव बघूया जरासो. पिशवीमध्ये आहे गव्हाचं पीठ, तर गव्हाचं पीठ टाकूया. आणि पण आधी भावेशाचं चिवडो खाऊन होते जरा, थांबा तोपर्यंत. मासे खूप जमलेत आपण, बारीक आहेत खूप सारे बघा.
काम करून ये बा.
अजून टाक. हे टाकलंय गव्हाचं पीठ.
बस.
दुसऱ्यामध्ये टाक.
कारण दाबूक नको, नाही तर मासं बाहेर येतो आता त्या बुसनासारखं.
<laughs> बस. चला आता ट्रॅप लावूया, आता मासे बघूया. येतील ना मासे भावेश? येतील तर. इथं बघ किती जमा झालं. अरे बाबा. ओके, मग राहिला ट्रॅप आपला, ट्रॅप पहिला राहिला. आता मासे जातात काय बघूया त्याच्यात फक्त. तर दुसरा ट्रॅप तिकडे लावतोय भावेश. आणि इथे मासे आलेत ना, हे बघा मासेच मासे आहेत सगळे. तिकडे भावेश आले की मासे? आता बघूया, फक्त आत जायला पाहिजे बरणीत. तिथे एक ट्रॅप लावलाय भावेशने, त्याच्यावरती पण मासे भरपूर फिरतायत. तर जातील थोडेफार आत तरी जातील. रोशन उन्हातच बसले, वावच नाही.
आणि त्यात आज छप्पर काढलेला आहे डोक्यावरचा.
तर मासे ना घाबरत नाहीत, हे बघा पुढ्यातच फिरत आहेत. गेलो बघ करून जो आत एक मासा गेला आतमध्ये.
करंजू गेलो.
तर दुपारवरती ना ऊन पण खतरनाक एकदम पडलंय, पण व्हाळात एकदम भारी वाटतं. जाताना मी आंघोळ करून पण जाणार आहे, जाताना आंघोळ पण करायची आहे मस्तपैकी. तर 10-15 मिनटं राहू देत, त्याच्यानंतर बघूया किती मासे भरतात. मासे फिरतायत खूप आहेत आणि 2-3 मासे गेले होते आतमध्ये. जातील म्हणजे जात आहेत, मध्ये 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 जातात, पण छोटे मासे आहेत तिकडे ना, तर सोडूक लागते परत पकडलेलो तरी. आणि भावेशने ना दुसरा ट्रॅप तिकडे नेऊन लावला आहे कुठेतरी, तर तिथे मासे ना जमा होत नव्हते. इथले सगळे मासे इकडेच आले होते जास्त. भावेशाला काढून बघूया, दिसतात ते 2-4 किती भेटतील ते काढून बघ. मासच नाही तिकडे वाटतं, सगळे इथंच येतात मासं. भावेश काढ ट्रॅप काढ आपलो. थोडेफार गेलेत, 3-4 तर दिसत आहेत वरून. ए हात धर, हात धर, कारण पाणीतून बाहेर येतं ना रे. 3-4 आहेत ना, किती आहेत? जास्त नाही गेले पण नाही बरेच गेले, 10 आहेत वाटतं, पण बारके आहेत रे, छोटेच. हे बघा दिसत नसतील असे. बुज खोलून दाखव जरा. म्हणजे एवढे मासे पकले फक्त, बाकीचे सगळे शाने होते, गेलेच नाही आतमध्ये. हे बघा पिल्ले आहेत पण.
अरे बरेच 10 एक म्हणताना बरेच भेटले, पण बारके आहेत ना त्याच्यामुळे ते कमी वाटत आहेत. हा सगळं चिवडो खाऊ भरलेलं हवेश. हा
चिवड्यात टेस्ट लागली. चिवडे को टेस्ट लगा तेलकट ना रे.
सगळ्या पातका आहेत आणि दांडकांची पिल्लं आहेत ही. ही बघा छोटी छोटी. तर छोटे मासे कसे माहिती आहेत, तुम्ही जवळ आलात ना तरी पाळणार नाही एकदम असे. हा गरीला लावून ना छोटे मासे पकडायला मस्त, म्हणजे छोटे पाटे वगैरे असतात ना फिंगर मार्क, त्यांना चांगले. एकदा ट्राय करायला पाहिजे, आम्ही कधी ट्राय नाही करत पण बघायला पाहिजे एकदा ना.
त्या दांडकाची वाट लावला नंतर
हा ट्रॅप पूर्ण आता फेल झाला, एक मासो गेलो नाही त्याच्यात. आहे हा इथे लाव, इथे जातील.
तिकडे लावतो त्या.
आत्ता मासे एवढे गायब झालेत ना कुठे ते येत नाहीत जास्त. आहे ते बघ, आले आले आले, जातील जातील. आज साईडला राहूया, इथे जवळ राहूया नको.
इथं पाणी
येता पाणी सांगितलं तरी नंतर बघूया मासे आपले काढून झाल्यावर. बघ ह्याच्यात पाणी ओतलंस ना भावेश की इथून पाणी येता खायना तरी. हा हा काय बरणी आहे रे वा, बरणीतलं पाणी होत त्याच्यात बघूया. भावेशा खोटा वाटा, अरे लहानपणी करून बघितलेला आम्ही. आहे त्यात पाणी बिणी ओतून वत खालना काहीतरी लिकेज दाखवते तुमका. आणि आता लिकेज नाही तर भरला असत रे.
ह्यो कसा होता आता
नाही असत पाणी येत की नाही बघ खालना, खालना पाणी येत की नाही बघ फक्त, कळला.
लागला.
हे इथे यायला लागलं, हे इथून यायला लागलं थेंब थेंब.
हे बघ
हे बघा इकडून यायला लागलं दोन ठिकाणावरून. म्हणजे माझी मेमरी चांगली आहे, मका लहानपणीचा पण आठावला, भावेशासारखी नाही.
भाव्यासारखे नाही मेमरी फॉर्मॅट होते.
भावेशाची अर्धी मेमरी <laughs> फॉर्मॅट होता. आता अजून काय वर्षाने काय इथं आणलंस ना तो म्हणत छ्या नाही म्हणत इथं नाही पाणी तिकडनं. 2-3 दिसतात फक्त. ते घाबरले वाश काय पण म्हण, लाल कलर ना रे, जादू जाता ना लाल कलरने. हे बघा 3 आहेत, 3. थांब थांब थांब, उच नाही इले. 3-4 आहेत, 3-4 आहेत काहीतरी, नाही 5-6 आहेत काहीतरी, 6 आहेत. 1
जा दोन, ह्या मोठा वाला ह्या पीस पडू दिलो, तीन गेलं, चार पाच
2 3 3. हा गरीक लॉक मस्त होता भावेश. 6 म्हणजे बारीक माल भेटलो सगळं मित्रांनो.
सात मासं भेटलं.
किती?
सात
7 मासे भेटले.
घ्यायचो.
गरवायला घेऊन जाणार होतो आपण, पण सगळ्या पातका छोट्या गेल्यात. गरीला लावण्यासारखी साईज नाही आहे. म्हणजे छोटे मासे जर पकडायचे असतील ना, आपण कोळंबी लावून गरवतो ते मासे लागलेच त्याला. छोटे काय नाही काय, गरी पण तेवढी छोटी आणू का का. हे बघा. तर हे इकडे आपण पकडलेले मासे एवढे सगळे छोटे आहेत, म्हणजे बेकार साईज पकडली, बेकार साईज. जाऊ देत बघूया. पळा पळा लवकर पळा.
पांढरं झालं सगळं.
तर सगळी मंडळी परत गेली ह्याच्यातच, सोडून दिली. तर ट्रॅपचं काम संपलेलं आहे. भाई सगळ्या बाटल्या टाक त्याच्यात, छोट्या मोठ्या बाटल्या कापल्या होत्या ना त्या ट्रॅपमध्ये टाकूया आणि घेऊन जाऊया, म्हणजे इकडे तिकडे घाण नको, कचरा नको.
काढून ह्या बाटली लावूया म्हणजे बाटल्या कुठेतरी कामात.
आणि बिसलरी भेटली कोणची तरी टाकलेली. शाब्बास भावेश, असा काम करायचा कधी पण. भावेशाचं नाव तिथं झळकतं धरणावरती. भावेश भावेश मे महिन्यातल्या आंघोळची फील घेऊया. पाणी आटता तेव्हा, आणि ह्या पाणी गार सामान्य नाही भावेश. टेम्परेचर बघताय आधी साधारण सोसत काय.
नाही एवढा पण नाही, बाहेर येऊन राहायचा लगेच उन्हात.
<laughs> नाही भारी होता पण नाद होता, जास्त नाही. एक नंबर पाणी आहे.
गार पाणी जेवढा वरती ना तेवढा असा थोबाडा उघडा होता.
कसं माहिती आहे मित्रांनो, उन्हाळ्यात आलात ना तुम्ही ह्या टायमिंगला तर पाणी असं गरम वाटतं, भारी वाटतं. आता कशी थंडी आहे ना त्याच्यामुळे पाणी खूप गार असतं. दुपारी आलात ना तरी गार असतं पाणी सावलीतलं. चला मित्रांनो, आंघोळ पण झाली आहे मस्तपैकी. आत्ता भारी वाटलं बघा उन्हात आल्यावरती, नादखुळा. तर आपण आलेलो मासे पकडायला, साधारण मासे भेटतात तर जिवंत ठेवणार होतो गरीला लावायला, पण सगळे बारीक बारीक लागले. आणि हा मासा शोधत मोठा मासा आला तर त्याका 4 दिवस लागतील शोधूक. तर चला पटापट घरी जाऊया, हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.